कधी तुम्ही स्वतःला असं म्हटलं आहे का, बस आता खरंच बदलायचं, उद्यापासून लवकर उठायचं, उद्यापासून एक्सरसाइज, उद्यापासून फोन कमी बघायचा, उद्यापासून सिरियस काम. पण मग तो उद्यापासून कधी येत नाही. आपण मोटिवेशन शोधत राहतो, यूट्यूब व्हिडिओ पाहतो, कॉट्स वाचतो, दोन तीन दिवस खूप इन्स्पायर्ड वाटतं आणि मग सगळं पुन्हा आधीसारखं. का होतं असं माहिती आहे का? आपण वीक आहोत म्हणून की आपल्याला डिसिप्लिन नाही म्हणून? नाही, कारण आपल्याला कोणी सिस्टम शिकवलंच नाही. आज मी तुम्हाला अशा पुस्तकाबद्दल सांगणार आहे जे मोटिवेशनबद्दल नाही, विल पॉवरबद्दल नाही, तर छोट्या सवयींच्या ताकदीबद्दल आहे. हे पुस्तक आपल्याला सांगतं, मोठं आयुष्य बदलायचं असेल तर मोठे निर्णय घेण्याची गरज आहे असं तुम्हाला वाटत असेल, पण नाही. फक्त छोट्या सवयी, पण रोज. जर तुम्हालाही असं वाटत असेल की तुम्ही खूप वेळा सुरुवात केली पण मध्येच थांबलात, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण कदाचित आज तुमच्या आयुष्यातील खरा बदल एका छोट्या सवयीपासून सुरू होईल. चला तर मग बघूया छोट्या सवयीची मोठी ताकद. कधी तुमच्यासोबत असं झालंय का की तुम्ही खूप उत्साहात एखादी नवीन गोष्ट सुरू केली आणि काही दिवसातच ती थांबली? मी पण अशीच होते. एकदा मी ठरवलं, आतापासून रोज एक तास एक्सरसाइज करायची, हेल्थी डाएट फॉलो करायचा, फोन कमी वापरायचा आणि हे सगळं मी परफेक्ट करणार असं ठरवलं. पहिले तीन दिवस जबरदस्त मोटिवेशन, चौथ्या दिवशी थोडा कंटाळा आला, सातव्या दिवशी तर मग आज नाही उद्यापासून, आणि मग सगळं पुन्हा शून्य. आपण सगळे मोठे बदल करायला तयार असतो, पण छोट्या बदलांकडे दुर्लक्ष करतो. आणि इथेच मला एक पुस्तक भेटलं ज्याचे लेखक आहेत जेम्स क्लिअर. ह्यांनी खूप छान पुस्तक लिहिले, Atomic Habits. ॲटॉमिक म्हणजे काय? ॲटॉमिक म्हणजे खूप छोटं, इतकं छोटं की कदाचित आपल्याला ते महत्त्वाचं वाटणारही नाही. पण लेखक सांगतात, मोठा बदल अचानक होत नाही, तो हजारो छोट्या सवयींचा परिणाम असतो. वन पर्सेंट सुधारणा, एक छोटा विचार आणि मोठा परिणाम. कल्पना करा, जर तुम्ही दररोज फक्त वन पर्सेंट सुधारणा केली तर वर्षभरात तुम्ही थर्टी सेवन पट चांगले होता. आणि जर रोज वन पर्सेंट मागे गेलात तर वर्षभरानंतर जवळजवळ शून्यावर पोहोचाल. आपण रोज मोठा जंप घेतो असं शोधतो की काहीतरी मोठं करू, पण खरं तर आयुष्य कंपाऊंड होतं. जसं पैसे कंपाऊंड होतात तसं सवयीचंही आहे, ती पण अशी कंपाऊंड होत जाते. मी तुम्हाला एक छोटी गोष्ट सांगते. एका गावात दोन मित्र होते. दोघांनी ठरवलं, आपण आपलं आयुष्य बदलणार. पहिला मित्र म्हणाला, मी रोज दोन तास अभ्यास करणार, जिमला जाणार, डाएट फॉलो करणार. दुसरा मित्र म्हणाला, मी फक्त रोज दहा मिनिट वाचन करेन आणि दहा मिनिट चालेल. पहिल्या पा मित्राने पाच दिवस खूप मेहनत घेतली, मग थकला आणि तो थांबला.
आणि दुसरा मित्र, तो काही विशेष करत नव्हता, पण तो थांबला नाही. एका वर्षानंतर पहिला जिथे होता तिथेच होता, पण दुसरा पूर्ण बदललेला होता. आणि असे का झाले? कारण नियमितपणा, कन्सिस्टन्सी मोटिवेशनपेक्षा मोठी असते. प्रॉब्लेम गोलमध्ये नसते. आपण म्हणतो मला वजन कमी करायचं आहे, मला पैसे कमवायचे आहेत, मला यूट्यूब ग्रो करायचं आहे. पण लेखक सांगतात, गोल समस्या नाही, सिस्टीम समस्या आहे. जर सिस्टीम चुकीची असेल तर गोल कितीही मोठं असलं तरी उपयोग नाही. आता आपण पाहू Identity Based Habit. खूप महत्त्वाचा भाग आहे हा भाग, मला खूप आवडतो. आपण ना गोल चेंज करतो पण आयडेंटिटी बदलत नाही. उदाहरणार्थ, माझं गोल आहे मला पुस्तक लिहायचं आहे, मग आयडेंटिटी मी रायटर आहे. तसंच मला फिट व्हायचं आहे, आयडेंटिटी मी हेल्थी पर्सन आहे. जेव्हा तुम्ही आयडेंटिटी चेंज करता तेव्हा सवयी आपोआप बदलतात. जर मी स्वतःला म्हणाले मी रोज शिकणारी व्यक्ती आहे, तर मी शिकण्याची सवय डेव्हलप करेल. हॅबिट कशी तयार होते? अशीच. लेखक सांगतात, सवय चार टप्प्यात होते. फर्स्ट क्यू म्हणजे संकेत, नंतर क्रेविंग इच्छा, पुढे आहे रिस्पॉन्स म्हणजे कृती, आणि चौथे आहे रिवॉर्ड बक्षीस. आपण ह्याला समजून घेऊ. समजा तुमचा फोन वाजतो म्हणजेच संकेत, आपल्याला पाहायची इच्छा होते म्हणजे क्रेविंग. फोन उघडतो रिस्पॉन्स, नोटिफिकेशन पाहून आनंद होतो म्हणजे रिवॉर्ड. आणि ही लूप पुन्हा पुन्हा रिपीट होते, म्हणूनच आपण फोन वारंवार पाहत राहतो. ह्याच अशा हळूहळू सवयी डेव्हलप होत जातात. छोट्या सवयींची ताकद कशी असते माहिती? समजा तुम्हाला रोज पुस्तक वाचायचं आहे, तर तुम्ही म्हणू नका मी तीस मिनिट वाचणार. फक्त म्हणा मी एक पान वाचेल. इतकं छोटं करा की नाही म्हणायला कारणच उरणार नाही. आपल्याला प्रत्येक गोष्टीशी इमोशन जोडलेले असतात, पण ते आपल्याला कळत नाही. कधी कधी आपण स्वतःवर रागवतो. मी आपण कोइन्सिडन्स नाही, नियमित. पण खरं म्हणजे आपण खूप मोठे टार्गेट ठेवतो. छोट्या सुरू करा, छोट्या गोष्टीपासून सुरू करा. टार्गेट पण छोटं ठेवा, छोटं पण रिपीट करा, कारण आजचं छोटं मोठं पाऊल उद्या मोठ्या गोष्टीत परिवर्तित होतं. जर आज तुम्ही फक्त एक टक्का बदल केला तर एका वर्षानंतर तुमचं आयुष्य ओळखूही येणार नाही. मोठं काही करायची गरज नाही, फक्त छोटं पाऊल. आणि आतापर्यंत आपण छोट्या सवयीची ताकद पाहिली, पण आता एक महत्त्वाचा प्रश्न आहे. आपण सवय सुरू करतो पण मध्येच का थांबतो? Plateau of latent potential. लेखक एक खूप सुंदर कॉन्सेप्ट सांगतात. आपण एफर्ट देतो पण रिझल्ट लगेच दिसत नाही आणि आपण समजतो हे माझ्यामुळे होत नाही. पण खरं काय असतं माहिती? रिझल्ट आतून तयार होत असतो.
जसं की बर्फ आहे, तो मायनस फाईव्ह डिग्रीला, minus four degree, minus three डिग्रीवर काही बदल दिसत नाही, पण झिरो डिग्रीला अचानक वितळायला लागतो. आपण मायनस तीन डिग्रीला सोडतो. बर्फाला आपण वेळ दिला पाहिजे. तसंच आपल्याला वाटतं मी काहीच प्रगती करत नाही, पण ग्रोथ दिसण्याआधी ती आतून तयार होत असते. कधी कधी आपण स्वतःवर शंका घेतो, पण प्रॉब्लेम आपल्यात नसतेच. आपण पुरेसा वेळ त्या गोष्टीला दिलेला नसतो. आपण ह्या गोष्टीकडे इग्नोर करतो. तेच की छोटा छोटा बदल घडत असतो, पण तो न दिसताही होत असतो. आपण पुढे पाहू इन्व्हायरमेंट आणि will power. हा खूप प्रॅक्टिकल भाग आहे. आपण म्हणतो माझ्यात will power नाही, पण लेखक सांगतात will पॉवरपेक्षा इन्व्हायरमेंट स्ट्रॉंग असतं. जसं की जर टेबलवर सतत फोन असेल तर फोकस ठेवणं कठीण आहे. जर घरात जंक फूड असेल तर ते डाएट पाळणं कठीण आहे. म्हणून स्वतःला दोष देऊ नका. इन्व्हायरमेंट बदला. फोन दुसऱ्या खोलीत ठेवा, पुस्तक उशाजवळ ठेवा, स्टडी टेबल क्लीन ठेवा. ह्या छोट्या गोष्टी बदलल्या तरी तुमचं इन्व्हायरमेंट बदल. आपण आजूबाजूच्या गोष्टी डिझाईन करतो आणि मग इन्व्हायरमेंट आपल्याला डिझाईन करतं, त्यानुसार पण आपण बदलत जातो. तसंच पुढे पाहू आपण मोशन वर्सेस ॲक्शन. हा खूप पॉवरफुल पॉईंट आहे. आपण नेहमी बिझी असतो पण प्रोडक्टिव्ह नसतो. आपण प्लॅनिंग करतो, रिसर्च करतो, नोट्स बनवतो, हे मोशन आहे. पण ॲक्शन म्हणजे खरंच काम सुरू करणं. व्हिडिओ बनवायचा आहे तर स्क्रिप्ट परफेक्ट होईपर्यंत थांबू नका, रेकॉर्ड करा. बुक वाचायचं आहे, रिव्ह्यू पाहण्यात वेळ घालू नका, पहिलं पान उघडा. मोशन सेफ वाटतं, ॲक्शन अनकम्फर्टेबल असतं, पण ग्रोथ ॲक्शनमध्ये. तसंच आपण पुढे पाहू ऑल ऑर नथिंग ट्रॅप. आपण विचार करतो जर तीस मिनिटे एक्सरसाइज नाही करू शकत तर काहीच करू नका. हा ट्रॅप आहे. लेखक नेहमी हेच सांगतात, झिरोपेक्षा छोटं काहीतरी नेहमी मोठं असतं. आज एक तास शक्य नाही, पाच मिनिट करा. कन्सिस्टन्सी म्हणजे परफेक्ट रुटीन नाही, कन्सिस्टन्सी म्हणजे कधीच पूर्णपणे झिरोवर न जाणे. तसं करत नाही आपण. काय करतो, आज नाही झालं आपण पुढे काहीच करत नाही, पण ते रुटीन चालू ठेवलं पाहिजे. आता आपण पाहू गोल्डीलॉक रूल. आपण ज्या कामात थोडं चॅलेंज असतं ते जास्त काळ टिकतं. खूप सोपं असेल तर कंटाळा येतो, खूप अवघडही असेल तर भीती वाढते. म्हणून मधलं निवडा, परफेक्ट चॅलेंज निवडा. म्हणून हॅबिट थोडी इम्प्रूव्ह करत राहा. जर तुम्ही रोज पाच मिनिट चालत असाल तर काही आठवड्यांनी सात मिनिट करा. थोडं चॅलेंज ठेवा स्वतःमध्ये.
आपण स्वतःला खूप कमी समजतो, कारण आपल्याला वाटतं आपण डिसिप्लिन नाही. पण डिसिप्लिन जन्मजात नसतं, ते सवयीमधून तयार होतं आणि सवयी छोट्या असतात. जर तुम्ही आज एक छोटा बदल केला तर तुम्ही ऑलरेडी त्या नवीन आयडेंटिटीकडे चालला. मोठा बदल अचानक होत नाही, तो शांतपणे तयार होतो. म्हणून आज स्वतःवर रागू नका, मोठं काही ठरवू नका, फक्त छोटं ठरवा आणि ते रिपीट करा. आता आपण खूप महत्त्वाचा भाग बघणार आहोत, वाईट सवयी कशा तोडायच्या आणि नियमितपणा कसा टिकवायचा. वाईट सवयी का इतक्या सहज लागतात आणि चांगल्या सवयी का टिकत नाहीत? वाईट सवयी या खूप आकर्षक वाटतात. लेखक सांगतात, आपला मेंदू फ्युचर रिवॉर्डपेक्षा इमिडिएट रिवॉर्डवर निवडतो. उदाहरणार्थ, हेल्दी खाणं फ्युचरमध्ये फायदा देतं, पण जंक फूड लगेच आनंद देतो आणि आपल्याला मेंदू म्हणतो आत्ता आनंद घे. म्हणूनच वाईट सवयी पटकन रिपीट होतात. आपलंही तसंच आहे. आपण कुठे बाहेर गेलो, जंक फूड खाल्लं की आपल्याला ताबडतोब मस्त वाटतं. म्हणून आपण डाएट पाळायचं थोड्या थोड्या वेळासाठी तरी विसरून जातो आणि तेच थोडं थोडं करत सवयीमध्ये डेव्हलप होत जातं. बॅड हॅबिट तोडायची चार उलटी पावलं. वाईट सवय तोडायची असेल तर लेखक सांगतात, ज्या पद्धतीने चांगली सवय तयार होते त्याच्या उलट करा, म्हणजे मेक it invisible. गोष्टी नजरेआड करा. फोन जास्त वापरत असाल तर नोटिफिकेशन बंद करा. सतत गोड खात असाल तर घरात ठेवूच नका. जे दिसत नाही ते कमी होतं. Make it unattractive. ती गोष्ट अनअट्रॅक्टिव्ह करा. सिगरेट ओढायची सवय आहे तर तिचे नुकसान वारंवार वाचा. वाईट सवयीची खरी किंमत लक्षात ठेवा. आपण ज्या गोष्टी अट्रॅक्टिव्ह समजतो त्या रिपीट होतात. Make it difficult. त्या गोष्टी अवघड करा. जर टी व्ही जास्त बघत असाल तर रिमोट दुसऱ्या खोलीत ठेवा. जर सोशल मीडिया कमी वापरायचा असेल तर ॲप डिलीट करा किंवा पासवर्ड कॉम्प्लेक्स ठेवा. म्हणजे ह्या गोष्टी इझी करू नका की जाऊन आपण पटकन बघून घेऊ. लेखक पुढे सांगतात, नेवर मिस ट्विस. एक दिवस ब्रेक झाला ठीक आहे, पण दुसऱ्या दिवशी नक्की करा. परफेक्ट असण्यापेक्षा बाउन्स बॅक करणं महत्त्वाचं आहे. कॅलेंडरवर टिक मारा. ही गोष्ट खूप पॉवरफुल आहे. आपल्याला चेन तुटलेली बघायला आवडत नाही, म्हणून अशा छोट्या गोष्टीचे नियम बनवा. मोटिवेशन नाही, क्लॅरिटी हवी. आपण म्हणतो मला मोटिवेशन नाही, पण खरं म्हणजे आपल्याला क्लॅरिटी नसते. काय करायचं आहे, कधी करायचं आहे, किती वेळ, स्पेसिफिक नसल्यामुळे आपण पोस्टपोन करतो. तुम्हाला माहिती आहे का, system when when mood fails. Mood रोज सारखा नसतो. कधी एनर्जी हाय असते तर कधी लो. पण सिस्टीम असेल तर मूडवर अवलंबून राहावं लागत नाही. उदाहरणार्थ, जर रोज रात्री बुक उशाजवळ ठेवली असेल तर मूड असो व नसो ती दिसेल आणि आपण वाचायला जातो.
अशी सिस्टीम तयार करा. वाईट सवयी तोडण्यासाठी सुपर ह्युमन होण्याची गरज नाही. आपल्याला फक्त इन्व्हायरमेंट स्मार्ट बनवायचं आहे. नियमित म्हणजे रोज परफेक्ट नसणं. नियमित म्हणजे पडल्यावर लगेच उठणं. पण आज चूक झाली तर स्वतःला दोष देऊ नका. फक्त एकच नियम ठेवा, मी दोनदा चुकणार. आज ना आपण एक महत्त्वाची गोष्ट समजून घेतली. वाईट सवयी आपल्याला वीक बनवत नाहीत, त्या फक्त सिस्टमची कमतरता दाखवतात. आणि चांगल्या सवयी सुपर पॉवर नसतात, त्या छोट्या रिपीट केलेल्या कृती असतात. आपण आयुष्य एक मोठ्या निर्णयाने बदलत नाही, ते बदलतो रोजच्या छोट्या कृतींनी. कदाचित आज तुम्हाला अजून रिझल्ट दिसणार नाही, कदाचित लोक तुमच्यात बदल पाहणारही नाहीत, पण जर तुम्ही रोज एक टक्का सुधारणा करत राहिलात तर एक दिवस लोक म्हणतील, तू खूप बदललास. आणि तेव्हा तुम्हाला माहिती असेल, हा बदल एका दिवसात नाही, तर तो छोट्या सवयींनी झाला, दररोज होत गेला नकळत. आजचा व्हिडिओ संपत नाही, पण तुमच्यातला बदल आज सुरू होऊ शकतो. मोठं काही करू नका, फक्त एक छोटी सवय निवडा आणि उद्यापासून नाही, आजपासून सुरू करा. जर हा व्हिडिओ तुम्हाला थोडासा जरी उपयोगी वाटला असेल तर चॅनलला Subscribe करा, कारण पुढे आपण अजून अशाच पुस्तकामधून आपलं आयुष्य प्रॅक्टिकल पद्धतीने कसं बदलायचं हे शिकणार आहोत. तोपर्यंत लक्षात ठेवा, तुमचं भविष्य एका मोठ्या सवयीने नाही, तर छोट्या सवयींनी तयार होतं. धन्यवाद.